हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तसेच एका नवीन रेसिपीमध्ये. तर आजचा मेनू होता आपला भोपळ्याची कढी. त्यासाठी मी ना मसाला तिकडे काढून घेतलेला होता. तर मसाल्यासाठी ना मी लसूण, मिरच्या आणि थोडेसे जिरे घेतले होते. इथे आजी बोललेली होती बट तिचा आवाज कमी असल्यामुळे आवाज येतच नव्हता, सो मीच व्हॉइस ओव्हर दिला. तर आजी सांगत होती आज आपल्याला भोपळ्याची कढी करायची आहे म्हणून, बट तिचा आवाज येत नसल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर द्यायला लागला तो कट करून. त्यानंतर तो मसाला ना मिक्सरला लावून बारीक करून घेतला. इकडे भोपळा तर आजीने कापून ठेवलेलाच होता. त्यानंतर उरलेला भोपळा छान असा पॅक केला आणि फ्रीजमध्ये शिफ्ट केला. नंतर ना कढई तापली होती, छान तेलसुद्धा तापलं होतं. तर त्यामध्ये मी फोडणीसाठी घातलं होतं जिरे, मोहरी आणि हळद. ते सुद्धा छान तडतडलं होतं. लगेच त्यामध्ये मी ॲड केला भोपळा. भोपळा आता अगोदर मी शिजून घेणार होते पहिले. हळद, मीठ आणि आपले जे जिरे मोहरी टाकली त्याच्यामध्ये, तर तो अगोदर छान असा परतून घेतला आणि त्यामध्ये मी ॲड केलं चवीनुसार मीठ. आता मीठ मी पूर्ण हे आत्ताच घालणार होते, परत मीठ घालणार नव्हते. सो त्यामध्ये मी मीठ ॲड केलं आणि आता त्यात थोडंसं पाणी टाकून ना भोपळा छान असा शिजून देणार होते. तर आता मी त्याच्यामध्ये ना जो आपण कढीसाठी मसाला काढलेला होता तो ॲड केला होता आणि हा आता छान परतून घेऊन ना याच्यामध्ये परत मी ना पाणी ॲड करणार होते. आता हा पाणी टाकून ना 15 ते 20 मिनटं छान असा आपल्याला जो भोपळा होता तो शिजून द्यायचा होता. भोपळा कोवळा असल्यामुळे मी साळून घेतला नव्हता, डायरेक्टली टाकला होता. त्यानंतर ना एका बाउलमध्ये मी ताक घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये आता आपण बेसन पीठ होतं ते मिक्स करणार होतो. आता एका हातात फोन असल्यामुळे ना ते खालचं बाउल जे होतं ना ते सारखं फिरत होतं जेव्हा मी ते स्टर करत होते तेव्हा. आता इथं ते पण छान असं मिक्स झालं होतं. त्यानंतर ना ते मी जो आपला भोपळा शिजला होता त्यामध्ये टाकून दिलं होतं. वरतून आता परत पाणी ॲड करणार होते. आता अशी कन्सिस्टन्सी मला ओके होती, सो मी याच कन्सिस्टन्सीमध्ये ठेवलं होतं. आता 5 ते 10 मिनिटेच फक्त उकळी येऊन देणार होते. त्यानंतर मी ना याच्यामध्ये कोथिंबीर टाकली होती. नंतर हा भाजीपाला होता जो निवडायचा होता, सकाळीच आणलेला होता. तर याच्यामध्ये 2 मेथी जुड्या, कांद्याची पात आणि वाटाणे होते. आता हा तर आजीच निवडणार होती, माझं तर काही जमणार नव्हतं याला निवडायला. सो छान अशी ना तुम्ही बघू शकता किती छान अशी मेथी होती, एकदम ताजी जी म्हणतो ना तशी भाजी होती. वाटाणासुद्धा खूप छान होता.
तर इकडे ना मेथीची भाजी निवडून घेतली होती आणि अशी बॅगमध्ये पॅक केली होती. त्यानंतर वाटाणा पण असं जे वाटाणे होते ना ते पण छान असे सोलून घेतले होते आणि ते पण असे एका कॅरी बॅगमध्ये पॅक केले होते. आता हे तर खूप दिवस काही राहणार नव्हते, त्यामुळे कॅरी बॅगमध्ये ठेवायला काही वाटत नव्हतं. त्यानंतर आम्ही ना मी चालले होते चिखलीला, कारण तिथे साने चौकात मला ना माझं जे पॅन्ट्स होत्या त्या अल्टर करायच्या होत्या. तर तिथलचं जे प्रवेशद्वार आहे ना ते खूप छान होतं, जे की तुम्ही बघितलं आत्ता मागे. फायनली आम्ही शोधत शोधत आलो तिथे, तर ते सापडलं आम्हाला. पण त्या काकांना आहे ना खूप <laughs> फोनमध्ये ते काका खूप बिझी होते, त्यांना सारखे फोन येत होते. एका पॅन्टला त्यांनी अर्धा तास लावला, कारण त्यांचे फोन सारखे सुरू होते. आणि नेमके आम्हाला खूप घाई असल्यामुळे ना आम्हाला लेटसुद्धा होत होतं. बघा काका परत पण फोनवरती बिझीच दिसणार तुम्हाला. त्यांचे बिचाऱ्यांचे घरून फोन येत होते, ते तरी काय करणार. आणि ते आम्हाला ना सेम टू सेम शिवसारखं जे स्वेटर होतं ना ते दिसलं. आणि घरी येऊन ना स्वयंपाक करायला घेतला. तर अमितला शुगर डिटेक्ट झाल्यामुळे आम्ही आता त्यांना ज्वारीचीच भाकरी देणार होतो. सो इथे ज्वारीची भाकरी मी करत होते. पहिली भाकरी तर तशीच झालेली होती आणि दुसरी भाकरी माझी खूप छान अशी झाली होती. छान अशी ज्या भाकरी होत्या ना त्या मस्त अशा थापून घेतल्या होत्या मी. त्यानंतर जी भाकरी होती ना ती मी तव्यावरती शिफ्ट करून दिली होती. आता त्याला मी पाणी लावून घेणार होते. आता आमच्या घरी एक टाईम ज्वारीची भाकरी बनणार म्हणजे बनणार, कारण ती आता मॅन्डेटरी झाली आहे. कारण अमितमुळे आम्ही सुद्धा ज्वारीची भाकरीच खाणार. आणि तुम्ही बघू शकता भाकरी खूप छान अशी फुगलीसुद्धा होती माझी. नंतर भाकरी तयार झाल्या होत्या आणि आम्ही जेवणसुद्धा करून घेतलं होतं. त्यानंतर मी खाली मेडिकलला यायला निघाले होते आणि शिवसुद्धा होता सोबत आणि तेथे हा बंटी होता. तर शिव त्याला थोडं त्याच्यासोबत वॉकिंग करत होता. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कढी नक्की बनवून बघा, खूप छान बनते. त्यानंतर खाली आलो, थोडीशी शेकोटी घेतली, कारण थंडी खूप डेंजर आहे. तुमच्याकडे कशी आहे ते सुद्धा सांगा. भेटूया परत पुन्हा.